विसरवाडी नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयात गरीब निराधार महिलांना नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित यांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आले. विसरवाडी नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयात नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित यांच्या उपस्थितीत येथील विधवा, निराधार, दिव्यांग महिलांना शासनाच्या योजनेअंतर्गत साडी वाटप करण्यात आले. विसरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक एकोणवीस ऑगस्ट रोजी मंगळवारी महिला बाल कल्याण योजनेअंतर्गत व पाच टक्के पेसा निधीमार्फत येथील विधवा, निराधार, दिव्यांग महिलांना नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व शिवसेना शिंदे गट नवापूर तालुका प्रमुख बकाराम गावित यांच्या उपस्थितीत एकूण चारशे पन्नास गरीब महिलांना साडी वाटप करण्यात आले. यावेळी बकाराम गावित म्हणाले की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच आमदार चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांच्या माध्यमातून विविध विकासाच्या योजना राबवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या गावाचे नाव लौकिक होत राहील. यावेळी उपसरपंच आशिष अग्रवाल, विनोद सैंदाणे, दीपेश गावित, जयसिंग गावित, अभियंता महेश अग्रवाल, गिरीश जाधव, निलेश जयस्वाल, खंडू मेटकर, दारासिंग गोसावी, राकेश मेटकर, राजू अहिरे, रुपाली मेटकर, कोमल गावित आदी उपस्थित होते. यावेळी गरीब निराधार महिलांना साडी मिळाल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले.
आज दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत विसरवाडी या ठिकाणी आपण आपल्या गावाचे सन्माननीय सभापती साहेब कृषी उत्पन्न बाजार समिती बकारामदादा गावित यांच्या विशेष प्रेम गावासाठी आणि महिलांसाठी आपण हा उत्साहाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतोय. तर या ठिकाणी सर्व जमलेले मान्यवरांचं मी स्वागत करतो. सदस्य असतील यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपण जो आजचा कार्यक्रम घेतोय आपण साठी साडी वाटपचा कार्यक्रम ग्रामपंचायत विसरवाडी मार्फत आयोजित केलेला आहे. आणि आपण या
आता नावे आहे ना पहिले ना कोण नावेली कोई है मुख्यमंत्री आम्ही आहेत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, नेता आमदार आहे विधान परिषदा आमदार चंद्रकांतजी रघुवंशी साहेब, एक दुसरो आमदार आहे आमशा दादा, या जिल्हा शिंदे गटा शिवसेना प्रमुख वो रामबाबू, यहा ही आपे ग्रामपंचायती शिंदे गट आहे, म्हणूनच आम्हा शिंदे साहेब आहे एके आदेश दिलो की गरीब गरिबाल महारे तुम्हा जिती रीती वाटप करा. अजून बी तुम्हाला देणारच आहे, काही न काही वस्तू देणारच आहे, पण अजून ही ताव वेळ ही ताव पण आम्ही ताव लुगडे तर दिले ना माहे मोय देते तोवे देते ते काय फायदो, बरोबर आहे की नाही? ते आम्ही आम्ही पहिलाच की देलो ती हार होणार की नाही. आणि दरवर्षी तुम्हाला हा असे तू हे राही है कोण येणार कोण नाही उठी नाही नरो तर ते नाही तू कोई नो. हा ते त्यासाठी आपे उपमुख्यमंत्री आपे शिंदे साहेब आणि आपे जिल्हा नेता ह्या आख्यो का तुम्हा गरीब लोक वाटप करा आणि आम्हा खूपच त्यांके नावे लेखले हे ते तरी जे रोज आहे त्याला पासे दाहू जामा ते ज्या नावे वाची त्या योग्य योग्य जाई येईनो आणि पासे तुम्हाला पाय पडे तो काय त्या बुई कोहिले नो हा का तुमची पाशी डबल डबल माल आहे हा माय पाशी दाखवा माय साडी येते साडी काशीची साडी बी मिळी आणि लुगडे येते ते लुगड्या में भी हारा मेरे भी लेते हम एक एक काय कमिशन खाईन नाही लेते, फिर कमिशन खाईन लेते काय करत आहे ते हारण हारण देनो है का माय विचार कोई हो ते तुम्हा या साहेबा धनुष्यबाण है हा योगदा टाळे वाजिदात.
N H Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.